श्री स्वामी समर्थ. गोमाताने सांगितले मनुष्य गरिबी का कधी भोगतो, एकदा नक्की ऐका, कधीच गरीब राहणार नाही. ही ज्ञानवर्धक कथा तुम्हाला सारं काही शिकून जाईल. चला तर मग पाहूया आणि व्हिडिओ आपली शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या हिंदू धर्मामध्ये गोमातेला मातेचा म्हणजेच आईचा दर्जा दिला जातो. त्याचबरोबर गोमातेला तेहतीस कोटी देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त झालेला आहे. जेव्हा देवता आणि असुर यामध्ये समुद्रमंथन झाले होते तेव्हा अन्य रत्नांसोबत समुद्रमंथनातून गोमातेची उत्पत्ती झाली होती आणि गोमातेला मानवी मानव जातीच्या उद्धारासाठी या कलियुगात पाठवले गेले आहे. मित्रांनो, एका नगरामध्ये एक शेतकरी आणि त्याची बायको राहत होती. तो शेतकरी खूपच गरीब होता. त्याच्याकडे धनाची प्रचंड प्रमाणात कमी होती. त्या शेतकऱ्याची बायको गर्भवती होती. काही दिवसानंतर त्या शेतकऱ्याच्या बायकोने खूपच सुंदर अशा मुलाला जन्म दिला. परंतु मुलाला जन्म दिल्यानंतर ना काही दिवसानंतरच नाच त्या शेतकऱ्याच्या बायकोचा देहांत झाला. आता शेतकऱ्यावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. आधीच तो शेतकरी गरीब होता आणि त्याचबरोबर मुलाची सुद्धा जबाबदारी, त्याच्या पालनपोषणाची काळजी सुद्धा शेतकऱ्याच्या अंगावर आली होती. बायको नसल्यामुळे त्याला खूपच त्रास होऊ लागला खूपच त्रास होऊ लागला होता. त्या छोट्याशा बालकाला तहान भूक लागत असेल, परंतु ते शेतकऱ्याकडे दुधाचा कोणताही साधन नव्हता. त्या बालाची आई मेली होती आणि त्या शेतकऱ्याकडे गायसुद्धा नव्हती की तिचं दूध पाजतो बालाचं पोषण तरी करू शकेल. मुलगा भुकेने जोरजोरात रडायचा. तेव्हा तो शेतकरी तांदूळ शिजवायचा व त्याचा पाणी काढून बालाला पाजायचा, परंतु त्यामुळे बालाची भूक शांत होत नव्हती. त्याला तर दूधच हवं होतं. अशा प्रकारे दोन दिवस निघून जातात. एके दिवशी शेतकऱ्याचा मित्र शेतकऱ्याच्या घरी येतो आणि शेतकऱ्याची अशी अवस्था पाहून तो शेतकऱ्याला म्हणतो, हे मित्रा, आमच्या नगराजवळ एक जंगल आहे. त्या जंगलामध्ये एक महात्मा राहतो. त्याच्याकडे एक गाय आहे. तू त्याच महात्म्याकडे जा आणि महात्म्याकडे त्याची ती गाय देण्याची विनंती करा. मला पूर्ण विश्वास आहे की तो महात्मा तुला त्यांची गाय नक्कीच देईल. तेव्हा तो शेतकरी मित्राचं हे बोलणं ऐकून पुढच्या दिवशी त्या महात्म्याला भेटण्यासाठी जायचं ठरवतो. शेतकरी त्याच्या बाळाची जबाबदारी शेजारच्या एका महिलेकडे सोपवून महात्म्याला भेटण्यासाठी निघून जातो. सकाळची संध्याकाळ होते, परंतु तो शेतकरी चालतच असतो. अखेर चालता चालता तो महात्म्याच्या झोपडीजवळ पोहोचतो आणि त्या महात्म्याच्या झोपडीत जाऊन तो शेतकरी त्यांना प्रणाम करतो आणि म्हणतो, हे साधू महाराज, माझ्या पत्नीने एका बालकाला जन्म दिला जन्म दिला आहे, परंतु त्या बालकाचे दुर्दैव एवढं आहे की ते जन्माला आल्यावर त्याची आई हे जग सोडून निघून गेली. आता तो माझा बालक भुकेमुळे व्याकुळ झाला आहे. त्याला आवश्यक असणारे दूध कुठून घ्यावे हा मोठा प्रश्न माझ्यासमोर आहे. त्यामुळेच मी तुमच्याकडे तुमची गाय मागण्यासाठी आलो आहे. कृपा करून तुम्ही मला तुमची गाय द्यावी. त्यामुळे गायीच्या दुधामुळे माझ्या बालकाची भूक शांत होईल. तेव्हा तो महात्मा म्हणतो, हे शेतकरी, मी तुला ही गाय नक्कीच देईन. तुझ्यावर ज्या प्रकारे संकट आले आहे, तुझ्या बालकाची तुझ्या बालकाची आणि तुझी जी अवस्था होत आहे ती मी पूर्णपणे समजू शकतो. मी ही गाय तुला नक्कीच देईन, परंतु माझी एक अट आहे. जेव्हा तू ह्या गायीला तुझ्या घरी घेऊन जाशील तेव्हा तिची पूर्ण काळजी तू घ्यायची. तिच्या खाण्यापिण्याची, स्वच्छतेची सर्व काळजी तुला घ्यायला पाहिजे. वेळच्या वेळी तिला चारा पाणी दे आणि सकाळी तू भोजन करण्या अगोदर गायीला एक भाकरी आवश्यक खायला दे. कारण ज्या घरामध्ये गाय माता जाते तिथे रिद्धिसिद्धीचे दाता आणि भाग्याचे विधाता आणि भाग्याचे विधाता सुद्धा पोचतात. या गायीला तुझ्या घरी गेल्यानंतर ना तू गायीची नियमित सेवा कर. स्वतःचे भोजन करण्यापूर्वी रोजच्या रोजच्या गायीला एक भाकरीत आवश्यक खायला दे आणि तिच्या स्वच्छतेची काळजी घे. तू जरा समिती नियमाने केलं असतं तर तुझ्या घरात धनाची कोणतीच कमतरता भासणार नाही. माझी एक गोष्ट लक्षात ठेव, जेव्हा तुझी गरज पूर्ण होईल तेव्हा ही गाय दूध देणं बंद करेल. परंतु परंतु तेव्हा तू या गायीला सोडून देऊ नको. जर असे केले तर ती पुन्हा पूर्वीसारखा गरीब बनशील. तू पुन्हा पूर्वीसारखा गरीब बनशील. मी जे काही सांगितलं आहे ते व्यवस्थित लक्षात ठेव. यामध्ये कोणतीही चूक करू नकोस. शेतकरी म्हणाला, हे महात्मा, तुम्ही जे काय म्हणाला आहात ते मला व्यवस्थित समजले आहे. मी या सर्व गोष्टींची काळजी घेईन. तुम्ही मला हे सांगा की तुम्हाला या गायीच्या बदल्यात किती शुल्क हवे आहे? तेव्हा तो महात्मा म्हणाला तेव्हा तो महात्मा म्हणाला, मला तुझ्याकडून कोणतेही शुल्क नको. मी तुला ही गाय भेट म्हणून देत आहे. मी तुझ्याकडून शुल्क घेऊन काय करणार आहे? मी एक संन्यासी आहे. मला धंदेवाली लोक नाही आणि मला त्याची गरजसुद्धा नाही. महात्म्याचं बोलणं ऐकून शेतकरी महात्म्याला प्रणाम करतो आणि गोमातेला सोबत घेऊन त्यांच्या घरी परत येतो. त्यानंतर गायीला चारा पाणी दिल्यानंतर गायीचे दूध काढून तो त्याच्या बालाला दूध पाजतो. अशा प्रकारे शेतकरी त्या गायीच्या रोजच्या रोज नित्य नियमाने सेवा करू लागला. खूप मेहनतीने त्या गायीची सेवा करायचा. गायीची अंघोळ करणे, गायीचा तो पूर्णपणे सेवा करू लागला. अचानक शेतकरी सेवा करता करता कंटाळला, कारण त्याला स्त्रियांची सर्व कामे त्याला करावी लागत होती. बाळाची काळजी घेणे, घरातील कामे करणे यामुळे तो तो गोमातेकडे लक्ष देणे त्यांनी बंद केले.
आणि मग गोमातेला सुद्धा चारा देणं बंद केलं. त्याचा आपल्या बालाकडे सुद्धा लक्ष राहिले नाही. तो आपलं काम सुधारण्यापेक्षा बिघडवण्यात जास्त मग्न झाला. म्हणूनच गोमातेने जायचं ठरवलं. परंतु शेतकऱ्याला त्याची चूक कळली आणि तो गोमातेला अडवू लागला. मी सांगितल्या ह्या सर्व गोष्टी जर तू तुझ्या जीवनात अंमलात आणल्यास तर तू तुझ्या जीवनात नक्कीच प्रगती करशील. शेतकऱ्याने गोमातेचे सर्व म्हणणे अगदी लक्षपूर्वक ऐकले आणि म्हणाला, हे माते, मी तुझे सर्व म्हणणे ऐकले, परंतु कृपा तुम्ही मा माझ्यासोबत चला. तेव्हा गोमातेने शेतकऱ्याला माफ केले आणि क्षमा करून गोमाता त्या शेतकऱ्यासोबत त्याच्या घरी निघून गेली. आता शेतकरी गोमातेची खूप सेवा करू लागला. शेतकऱ्याच्या सेवेमुळे गोमाता पुन्हा धष्टपुष्ट होऊ लागली आणि त्याचबरोबर शेतकऱ्याचे दिवससुद्धा आता बदलू लागले आहेत. त्याचं घर अन्नधान्याची अन्नधान्याने भरू लागलं होतं. शेतकरी पुन्हा धनवान बनला होता. तर मित्रांनो, या कथेमध्ये आपण पाहिले की गोमातेचा अनादर केल्याने किती मोठा पाप लागतो. असं म्हणतात की जो मनुष्य गोमातेतील आपलं उष्टान्न खायला देतो त्याच्या घरात कधीच बरकत येत नाही. तो विचार करतो की मी गोमातेला खूप सारा पाणी देते तरीसुद्धा मी गरीब का राहतो? तर मित्रांनो, शास्त्रामध्ये म्हटलं गेलं आहे की गोमातेला तेहतीस कोटी देवतांचा आशीर्वाद प्राप्त झालेला आहे. गोमाता ही देवीचं रूप आहे आणि म्हणूनच गोमातेचा कधीही अपमान करू नका. गोमातेला कधीही उष्ट अन्न खायला देऊ नका. अशा प्रकारे आपण पाहिलं की गोमातेने सांगितलं मनुष्य गरिबी कधी भोगतो. या कथेमध्ये आपण खूप घेण्यासारखं आहे. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Yogeshwar Krupa या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.